लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
सालाबादप्रमाणे शारदीय नवरात्रोत्सव तिसगाव येथे पार पडतोय. या निमित्तानं भागवत सेविका हरिभक्तपरायण मुक्ताई महाराज दिघे यांच्या अमृतवाणीतून संगीतमय श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं गेलंय. तर दुपारी दुर्गा सप्तशती पाठ, सायंकाळी हरिपाठ आणि आरती, रात्री सात ते दहा वेळेत कथेचं वाचन केलं जातं. यावेळी अनेक धार्मिक प्रसंगांचं प्रभावी सादरीकरण देखील करण्यात येतं. या सादरीकरणांमध्ये गावकऱ्यांचा मोठा सहभाग असतो. कथेचा आनंद घेताना महिलांबरोबर पुरुष वर्गाचा देखील मोठा सहभाग पाहायला मिळतोय. सहभागी महिलांनी पावली खेळत आनंद घेतलाय. अतिशय भक्तिमय वातावरणात हा शारदीय नवरात्रोत्सव पार पडत असून यामध्ये अबालवृद्ध सहभागी होत आहेत. रात्री कथा संपल्यावर सर्वांना खिचडी आणि झिरकं असा महाप्रसाद वाटला जातो. तर या कथेला अनेक मान्यवरांसह नागरिक मोठ्या संख्येनं हजर असतात. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.